आता रानात चाललोय. आई आहे इकडं आणि ही वडा आहे बघा इथं पाण्याला पाणी आत्ता आलंय वड्याला. पहिल्या रक्षाबंधनच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं तुम्हाला, भरपूर असं पाणी आलेलं होतं. आणि गँग चालली सगळी गाडीवर आम्हाला सोडून. <laughs> मोठी भाऊज आहे आणि कृष्णा आणि ती गेलेत हे ना. हे बघा असा वडा आहे तिकडे वरती, बंधारा आहे तिथं.
पाणी इकडे जास्त आहे आपलं. मोठ मोटर कशी आले आपलं.
आत्ताच आले वाटतं ना. हा मग तिथून तिथून पण मोटर आहे आमच्या रानाकड. आणि रान भरपूर लांब आहे आणि इथून घर दिसतंय बघा आमचं. तिकडं घर आहे जवळच आहे, असं काय नाही. दोन मिनिटं हाक मारली काय काय जाते.
तिकडं मागचं काढलंय, बसायला येतंय चांगलं.
हा
ती मागच्यामुळे बसायलाच येत नव्हतं, तिथून बसायला बसलं.
मला आणून सोडलंय ती ना. आता इथं एक आमची शेवग्याची इथं बाग आहे.
मी राहणार थोड्या वेळ.
माळावरची कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितली असेल तर ती माळावरची वेगळी आहे. आणि काल माझा अवतार खूपच डेंजर झालता, इतकं कंटाळून स्टँडमध्ये थांबून थांबून ना बराच वेळ दमून गेल्यासारखं झालं होतं. त्यामुळं इतका सुकला होता चेहरा की काय सांगू तुम्हाला. आज जरा फ्रेशमध्ये खाऊन आराम करून दहा अकरा वाजूस तर मस्त झोप काढली आणि मग आलोय. तिथं विहीर आहे, आता विहीर पण दाखवते, खूप मोठी नऊ परूस अशी मोठीच्या मोठी विहीर आहे. चला जाऊ. बघा भाऊजाई घेऊन आली आईला गाडीवरती.
हसती.
<laughs>
कशी चालवती सून गाडी?
चांगली भारी.
पळवती ना लय. <laughs>
लय वजन आहे.
कुठं लावती? खाली सावलीला लाव की.
लवकर.
हा सावली कुठे आहे बघ, उन्हात कशाला उभा करते.
देवी पशी लाव.
मस्त आता आलोय, देवीची पूजा करायची होती रानातल्या म्हणून आलतो. म्हटलं चला दाखवा. सगळे चालले चालत चालत. शेवगा इथला घरात म्हणजे अर्धा किलोमीटर अंतर आहे इथं. इथं देवीचं मंदिर आहे.
काय तुझ्या इथं का त्या दोन पुरी?
हा माझ्याच आहे ते बघा. हा
इथं लिंबाचं झाड होतं ना ग?
हे काय तुझ्या हा
लिंबाचं हे काय वरती मोठं झाले.
कापलं का ते लिंबू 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 होतं.
हा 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 म्हणजे आंबट लिंबू का?
हम्म.
आताच ठेवली
ही आता आज सकाळी पूजा केली रे.
कशाला काढ जण पाया पडा. पिरो आला होता आहे का ना.
अगं लय पेरू आलत, लकडलं होतं पेरूचं झाड नुसतं.
छाटलंय.
कशाला छाटायचं मग?
अगं छाय छाटल्यावरच फुटते फांद्या फुटून.
उदबत्ती परत लावा.
हम्म.
हम्म?
सगळं ही भजनी मंडळ पाया पडतंय. इथं आता आमची आई साहेब पूजा करते त्या देवीची. इकडं पण खाली सगळा शेवगाच आहे आणि इकडं पण वरती सगळा शेवगाचा आहे. आणि तिथं मेन रोड आहे असा, त्यात जिथून उतरून त्यांना गाडी दाखवली ना तिथून बरोबर बांधावरती इथं मंदिर आहे, लक्ष्मी आईचं मंदिर आहे.
उगाच आहे.
परत तुम्हाला प्रश्न पडेल कुठली देवी आहे म्हणून, तर लक्ष्मी आई आहे ही आमच्या रानातली.
हो, त्या दोघीला तिघीला बिला.
तर छान अशी पूजा वगैरे करून झाली, तिची पाया पडलं सगळेजण. आता जाऊया विहिरीकडं. शेंगा फुलं पण भरपूर आले, थोडी लवकर लागाय पाहिजे है का नाही?
हा, हे सेटिंग होत नाही लवकर.
हा लेट येणार ह्याला. फुलं आले ती पण चांगली. पण पावसाळ्यात नाही का होती मग काय. सीताफळ बघ कसं झाडाला खाऊन टाकले पक्षी खाली.
हा.
विहीर आहे तिथं, खूप जुनी आमची मोठी विहीर आहे. मग मला डायरेक्ट तर बोरच्या पूजेला आणलं होतं, बोर घ्यायचा होता तेव्हा. त्यानंतर वर्षापूर्वी आलेलं, आता परत काय नाही.
ओ किती पाणी
खाली गेले पाणी,
लय मोठी विहीर आहे झाडं तर केवढी झाली ती.
पाणी खाली गेले ग.
अयो खाली नाही, वर आहे तरी यार समोर का.
अगं लय खाली होतो काल, ऑटो चालू केलता म्हणून वाढली.
होय ए पायपात पाय अडकते
म्हणजे निमे निमेला निमे हिर खाली गेली.
वाढली कशी काय र?
असं ही डासळत डासळत गेलेलं ग
किशू सर जरा लांब
माग सर.
थांबा, तुम्हाला दाखवते जवळ.
अयो मस्त दिसतंय कालवा करून जाते ते. हे बेबो इकडं
चालूच आहे.
थांब थांब थांब. तिथं मासा आहे बघा वरती येऊन, हा काळा काळा दिसतो ना काटकीपाशी, तो मासा आहे. झूम करून दाखव. आणि हे बघा इथं पण भरपूर काळे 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 दिसत असतील तुम्हाला हल्लेले. काय तर खायला टाकलं असतं का नाही मग वर आले असते. आपण आणायचंच विसरलो.
हम्म, रामफळ आणायला पाहिजे.
हा विहिरी आलून लक्षातच नाही. अशी बघा कुठनं कुठंपर्यंत पाणी, मोठीच्या मोठी विहीर आहे. आणि अशी वरती
किती पुरुष आहे ग?
पाच.
नऊ म्हणले ना काका मला म्हणायचं, नऊ पुरुष आहे नऊ.
हा. तीस बाय तीस, तीस बाय पंचावन्नचा गाळ्या आहे.
होय काय आणलंय घेऊन आली काय?
आजी बघ की काय आणले.
मस्त बघा, गच्च भरलं होतं ह्या विहिरीतलं पावसाचं पाणी. की पाऊस पडत होता ना त्यावेळेस पाणी बघा असं वरून वाहून ह्या सगळं असं रानात खाली ह्या बाजूला पाणी वाहत होतं विहिरीतलं. रामफळ घेऊन आली काय तू?
हा
आता आई बघा आमची शेजारच्यातलं रामफळ घेऊन आली बरं का, तसं विचारून आणलंय ते, पाहुणेच आहेत आमचे. केवढं छान रामफळ आहे बघा, डोळा पडलाय त्याला.
हार्ट शेप आहे.
हा मस्त असं रामफळ आहे. आणि बघितली का विहीर केवढी मोठी. मी मला लहानपणी हे म्हणजे हे विहिरीचं बांधकाम करताना ब्लास्टिंग वगैरे असायचं तेव्हा एकदा आलेलो आम्ही. त्याच्यानंतर ह्या विहिरीच्या इथला बोर कुठं आहे? इथला बोर कुठला आहे?
तो वर आहे तिकडं, वर आहे तू तिथं आहे.
हा हा आणि इकडं बोर घेतलाय. त्या बोरच्या पूजेला एकदा मला रानात आणलं होतं. त्याच्या व्यतिरिक्त कधी वडील किंवा आई रानात शक्यतो घेऊन येत नव्हते कशालाच. आणि म्हणजे लहान असल्यामुळे नव्हते आणत. आणि ही बघा एवढी मोठी, ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत अशी विहीर आहे. पाणी निळं शार आहे. नऊ पुरुष म्हणजे खूप खोल विहीर आहे ही. मला तर पवा येत नाही. तुम्हाला पवा येतं का मला कमेंट करून नक्की सांगायचंय बरं का. म्हणजे बघणाऱ्यापैकी किती जणांना पवा येतंय ते कळ. खरं पवा येणं फार गरजेचं आहे. कोणाकोणाला येतं? समर्थ तुला येतंय आहे का नाही?
होय,
कृष्णाला येत नाही, बेबोला येतंय जरा जरा. तोडाय आले का गाई शेंगा? त्या वरच्या तुकड्यातल्या तर विहिरीच्या चांगल्या मोठे झाले ते काय काय.
वर जायचं, वर इथं मोटर खूप इथनं जायचं, इथं जाऊ.
हा कुठल्या कशाला? हा
इथं पण नाही एक हे आहे फिल्टर.
चांगले आलेत शेंगा. अगं
नको, चला इकडे.
काकी बसले का?
पालाच राहिला नाही त्याला, शेंगा शेंगा लागले त्याला. माळावची आहे ना ती इथून अडीच किलोमीटर असेल की आपली बाग. कालच्या व्हिडिओत बघितलेली बाग आहे ना, या बागेपासून अडीच किलोमीटर रान आहे. ते ते जुनं आहे. आजीच्या आजीचं म्हणजे वडिलांच्या वडिलांचं ते शेत आहे. आणि हे वडिलांनी नंतर नोकरी करत करत घेतलेलं शेत आहे. हे घरापासून एक किलोमीटर आहे, दुसरं आहे ते अडीच तीन किलोमीटर ती माळावरती.
आई कसली फुलं आली बघ.
नक्की कसली सुंदर फुलं आहे ती अगं ती. थांबा दाखवत तुम्हाला. बघा ह्या चांदवेलाला किती सुंदर फुलं आलेत अहो. लय गोड रंग आहे ह्याचा. अगं फिरवू नको, फिरलं ब्लर दिसतंय इथे. हे बघा कसलं छान आहे ना हे फुल.
सगळीकडे आले बघ किती पुढे.
हे सगळा वेल आहे, चांदवेल म्हणते आई. तर काय आपल्याला जन्म कधी नाव माहित नव्हतं, आज कळलं. हे बघा किती गोड आहे बघा. येतील आता जाताना आपल्याला पण घरी भाजी शेवग्याची शेंग करायला न्यायची, दोन तीन दिवस खाता येईल तशा. ह्या दोन तीन दिवसात फि फिरते म्हणजे फुगतील आहे का नाही.
आणि तू कशीच प्रेमी.
मला ही शेंग खूप आवडते, शेवग्याची शेंग. भयंकर मी शेवग्याची शेंग लवर आहे मी, असं म्हटलं तर चालेल. मला चावून चावून खाय.
हा
आली का?
हा होय हो.
कधी
खाली बघते कसं काय बघितलं ना खाली?
आई किती भारी. अगं
बघा ती बुडून बघते खाली बघा. राहिले हा हा बुडून बघते खाली. वा तिथं जाणार बुडून बघणार खाली.
हो.
कसं काय बोलले का?
रे
हो
असलं आणू की ग आई.
पिलं झाले देत तुम्हाला. आता बघ खाली बुडती तो बोललं तो बोललं काय चाललंय?
हा पिलू झाल्या बघ.
हा चल बाहेर या, बाहेर या.
चल बाहेर ये, राणे.
येत नाही तिकडून येते ती.
का
हा.
आई आणू की ग.
आता तिला पिल्लू तरी होऊ दे की.
हा
आणायचं सांगते त्यांना, कुत्रं झाल्यावर ठेवा म्हणते. कुत्रं दमून जाईल.
दमली बघ.
राणी राणी ये बाई, चल चल वरती ये.
हो इकडची कडाव नेऊन टाकणार हो इकडं साईडला हो का राणे?
घेऊन आली की अगं काठी.
ते हाय, नको टाकू रे, नको दमून जाय.
कडाव घेऊन जाणार हो का? सोडते तिकडं जाय.
ए नको रे दम.
दमली नको आता, बास झालं.
ये बा ये राणी ये चल.
आई किती छान आहे ती बघ की.
नका आता तिला. कशी आहे राणी बघितली का? इकडं बसली आणि ही म्हटलं तरी बाहेर ये नाही. कसली पोहती ती, लाकूड टाकलं तरी घेऊन येते. आता आमच्या कृष्णाला हिचं पिल्लू पाहिजे. राणी जर बघा इथं बसली, शेजारच्यांची, आमची नाही बरं का. <laughs> नाही ये ये चल ये. नको पाहू, दमली
दमली.
उदास उदास.
ग दमली का नको रे नको.
नको राणी, बास कर ये आता.
आता म्हटलं चला घरी जावं. घरी न्यायला आई शेंगा तोडायला लागली इथं मस्त एवढ्या घेतलेल्या. सगळ्याला सोडाय गेली भाऊजाई बाकीच्या गँगला. मी समर्थ आणि आई राहिलोय. जायचं. ऊन पडलंय कडक असं मस्त चटचटीत असं. हे बाय खाली इथून विहिरीपर्यंत आहे शेवगा, त्याच्या खाली पण थोडा होता विहिरीच्या खाली. आणि हा इकडं पण आहे असा शेवग्या शेवगा. मी ओळखा येते का तुम्हाला? मी बी शेवग्या शेंगावून दिसायला लागली ह्याच्यातून काय हिरवीगार साडीनं. बेबो म्हणलीच होती तू आज साडी शेवगा आणि तू मॅचिंगच होणार आहे. तसंच झाले. मस्त आता चाललोय घरी.
अगं ते राहिले की तिथे.
काय ग? हा दी उचलून शेंगा घेऊन चाललोय. आता जायचं पाच वाजता घरी म्हणल्यानंतर.
पुढे ठेवते, मध्ये मध्ये ठेवते.
हं पाय ठेवते का तिच्या?
नाही, इथं ठेवते.
आणि इकडं ही रामफळ पिकलंय अगं ही.
ती घ्या हातात.
मग पिकलं की हातात धरून धरून.
आणि पिशवीत टाकू का? पंचपाळी व्हायचं नाही तर. थांब ही ठेवायच्यात पंचपाळ आहे का त्यात म्हणून.
नाही काय होत.
हा ओढा आणि ते आपलं पांढरी टाकी दिसते ना इथून, ते आपलं घर म्हणजे जवळ आहे, असं काय लय लांब नाही. टाकी दिसते आपल्या घराची.
त्यांना फोन केला नाही म्हणलं ते दुसऱ्याची गाडी.
पोचलो मिनिटात.
मोबाईल त्याच्यावर इथंच ठेवा, मी नीट करते.
इथंच बसू बाहेर, गार बरं वाटतंय अगं. पल्लवीच्या इकडे जाताना शॉर्ट व्हिडिओ मध्ये तुम्हाला दाखवलं होतं बघा ह्या चिमण्या हिनं अशा लावल्या तिथं झाडापाशी. आमच्यात सगळी अशी झाडं प्रेमी येते.
आई नऊशे झाले सबस्क्रायबर.
हम्म काय ग? होय शंभर कमीत म्हण की. इथं मस्त असं बघा आज रोहिणीचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होते ते आमच्यात सारखं काउंटिंग चालू आहे. दीदी म्हणते आता नव्याण्णव हजार झाले आहे की नाही? नव्याण्णव हजार नऊशे झाले, शंभर झाले की रोहिणीचं मस्त एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होते. अभिनंदन रोहिणीचं खूप खूप. आणि इथं बघा झाड दाखवते, खूप भारी वाटतं, सगळी झाडं लावली तशी. हे बघा इथं खाली ह्या दोन रूम आहेत, रानातल्या वेगळ्या आहेत आणि इकडं खाली दोन आहेत सेपरेट बसायच्या. आणि इथं वरती आता असं एका एकात एकात एक चार रूम आहेत आतल्या आत. बॅक कॅमेऱ्याने दाखवते झाड कसलं भारी लावले, एकदम मस्त वाटतंय. टोपलीत लावले तिनं ते सगळं. इथं पायरीवर पण बघा तिनं सगळी झाडं लावलीत. आणि इथं पण असं हँगिंग केले. आणि एंट्रन्सच्या इथं बघा असा वेल लावलाय सगळा तिनं. आणि इथं पण पाठीत बघा ही झाड लावले असं. उद्योगी महाशय दोघी पण करतेत, लावतेत सगळी झाडं बिडं. आणि हे बघा, हे पण बघा कसलं भारी आले, कुठंपर्यंत ते खाली आले गवतासारखं. सगळी झाडच झाड आहेत तिथं. पारिजात आहे, परत इकडं खाली तुळशी वृंदावन आणि इकडं पण झाड आहेत सगळी. आता हिथनंच हिथनंच भाजी नीट करून न्यायचा प्लॅन आहे, त्यामुळे आम्ही दोघी इथं आता मस्त असं मेथीची भाजी, कोथिंबीर सगळं नीट करून न्यायचं, म्हणजे घरी गेल्यावर नीट करायचा काही प्रश्न नाही. चला.